मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधण्यास हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा सपशेल नकार आहे आणि यावरच मराठा बांधवांशी संवाद साधलेला आहे आमचे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी. पाहूयात.
मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरती अमर उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांचा सरसकट मराठा आरक्षण द्यावे अशी भूमिका जी आहे ती घेण्यात आलेली आहे.
मराठा आणि कुणबी एक असल्याचे पुरातन काळातले सगळे दस्तावेज आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे खासरापत्र आहेत सगळ्या. आणि तुकाराम महाराजांनी सांगितले बरे झालो देवा कुणबीची झालो, हे पण असं इथं पर इतिहासाच्या काळापासून आम्ही कुणबी असल्याचे दाखले आहेत, सगळे प्रूफ आहेत. त्यामुळं मराठा आणि कुणबी एकच आहे आणि तो जी आर द्यायला काही हरकत नाही. दोन हजार चारला सुद्धा माननीय सुशील कुमार शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी तो जी आर काढला होता. या सगळ्या गोष्टीवरून आम्ही मराठा आणि कुणबी एक आहे ते सिद्ध करू शकतो. त्यामुळे माननीय कोर्टाने आम्हाला न्याय मिळत द्यावा आणि राज्य सरकारनं सुद्धा लवकरात लवकर मनोजदादांनी ज्या मागण्या दिल्यात त्या सगळ्या मंजूर कराव्यात आणि मराठा समाज आणि मुंबईत मा दादाचा जे स-, परिस्थिती पावसामुळं त्रास होतो या सगळ्या बांधवांना तो थोडा कमी करण्यासाठी लवकरात लवकर हे आंदोलन संपवावं आणि आमच्या मागण्या मंजूर कराव्यात.
मराठा आणि कुणबी एकच आहे. जे गॅजेट आहे त्या गॅजेटनं प्रत्येक जिल्ह्यावाईज लोकसंख्या दिलेली आहे, त्याच्यात कुणबीची लोकसंख्या आहे, मराठा हा उल्लेख नाही, हे नंतर झालेला उल्लेख आहे. स्वतंत्र भारतात ज्यावेळेस मराठवाडा विलीन झाला स्वतंत्र भारतात त्यावेळेसची ही परिस्थिती. त्याच्यामुळे जे काही आहे लोकशाहीत संविधानाला अनुसरून आणि कुणबी ही जात ही ओबीसी आरक्षणात येते, ती त्रेपन्न क्रमांकाला आहे. तेच दादा म्हणतात की मराठा आणि कुणबी एकच आहे, मराठाच कुणबी आणि कुणबीच मराठा आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे, आम्ही कोर्टात गेलो नाही तर आम्ही ऑलरेडीच कुणबी आहोत आणि ओबीसी मधून आम्हाला आरक्षण घ्यायचं अशी भूमिका जी आहे ती या ठिकाणचे आंदोलक करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राजेश धोत्रेसह विजय चिडे, आझाद मैदान.